जीवनात ज्यांना जीवन म्हणजे काय हे समजलं ते त्यांच्याजवळ काही नसतानाही आनंदी राहतात. पण ज्यांना जीवनाचा अर्थ समजलाच नाही ते त्यांच्याजवळ सर्व काही असतानाही दुःखी असतात.
हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता गणपती विसर्जन वगैरे झालं आमच्या घरचं आणि आज मला जायचं आहे आर आर बीचा फॉर्म भरायला आणि त्यानंतर तिकडूनच जायचं आहे मला हॉस्पिटललासुद्धा. माझे रिलेटिव्ज ॲडमिट आहे तर त्यांनाही बघायला जायचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नाश्ता वगैरे करून घेतला मी आणि नाश्त्यासाठी आज बनवलं होतं थालीपीठ. डुगू उठ. आताच ना मला शीतलचा फोन आला होता, तर मी तिच्यासोबतच बोलत होती. मी जेव्हा बोलत होती ना तर तेव्हा शीतलचा फोन आला होता, तर तिच्यासोबत बोलत होती. तोपर्यंत हा डुगू महाराज उठेल म्हटलं आणि उठलाच नाही. चला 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 उठा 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 उठा. किती उशीर झाला सांग बरं मला. चलो अभी फ्रेश हो जाएंगे अपन, बाहर जाना है. बाहेर जायचं आहे ना फिरायला आपल्याला. टाटा का टाटा <laughs> एकदा काय टाटा म्हण, टाटा कर. बिटू खाली जात आहे तू, तुझं डोकं बघ खाली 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 जात आहे ना बेटा, वरती हो. बरं चल टाटा कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग मग, गुड मॉर्निंग. टाटा कर टाटा, हाताने कर टाटा. काय खोकला झाला तुला बेटू, खोकला झाला. काय खाल्ला होता तू? चलो बाय. हा डाळिंब आहे ना, तर आता डाळिंबाचं इझी स्टेपमध्ये कसं काढायचं तर मी तुम्हाला सांगते. पुष्कळ लोकांना माहिती असेल, आपण यूट्यूबमध्ये बघतोच की डाळिंबामधले दाणे कसे काढायचे, तर खूप इझी पद्धत आहे ही. हा डाळिंब आहे तर याला असं ए इथून आणि ह्या भागातून कापून घ्यायचं, त्याच्यानंतर चार भागामध्ये रूपांतर करायचं. वन टू थ्री अँड फोर. आणि बघू शकता असा डाळिंब निघतो आणि त्यामधले दाणे असे काढून घ्यायचे. तर कार्तिकनी त्या दिवशी पुष्कळ सारे डाळिंब आणले होते डुगूला ज्यूस बनवायसाठी. त्याला ज्यूस बनवून देत असते मी डाळिंबाचा, त्याला आवडतो पण. तर त्याच्यासाठी मग आता म्हटलं की आता थोडं वेळ आहे माझ्याजवळ, तर मग मी हे डाळिंबाचे दाणे काढून ठेवत होती. आणि मग असं पण आपल्यालाही खायला बरं पडते, जर काढून असले तर वॉश वगैरे करून ठेवून द्यायचे फ्रीजमध्ये, तर मग आपल्यालाही खायला बरं पडते. नाहीतर मग डाळिंब कापत बसा आणि त्याच्यानंतर मग खायला पण कंटाळा येतो कार्तिकला, कापल्यानंतर कापत बसा, त्यांना खूप कंटाळा येतो. असं काढून दाणे काढून राहिलेत ना तर मग ते छान खातात, नाहीतर त्यांना खूप कंटाळवाणं काम वाटते दाणे काढायला. तर ओके, चला आता मी फटाफट दाणे काढून घेते. त्याच्यानंतर मग अशी मी जेव्हा तुमच्यासोबत बोलत होती तर तेव्हा मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, शीतलचा, तर तिच्यासोबतच बोलत बसली होती. आणि आज कसं मला हॉस्पिटलला जायचं आहे, रिलेटिव्ज पण ॲडमिट आहेत आणि त्याच्यानंतर बाबा पण ॲडमिट आहेत, त्यांना थोडं त्रास जास्त होत होता पाठीचा, तर त्याच्यामुळे ते सुद्धा ॲडमिट आहेत. तर मला परत हॉस्पिटलला सुद्धा जायचं आहे. कार्तिक तर आता दोन तीन दिवसापासून सुट्ट्यांवरतीच आहेत ते, त्यांचं सारखं हॉस्पिटल हॉस्पिटल सुरू आहे. तर ओके, व्हिडिओ कंटिन्यू करा. डुगू, आज किती वाजता उठला तू? भरपूर लेट उठला ना बेटा? सगळे कामं माझे झाले, सगळं आवरलं आणि किती लेट उठला रे तू? नाही, तू रात्रीला लवकर झोपत नाही ना, त्याच्यामुळे बघ इतका लेट उठला तू. लवकर झोपायचं बेटू, लवकर उठायचं नाही का? आता सणावाराचे दिवस आहे आणि आज आपल्याला बाहेर सुद्धा जायचं आहे, फटाफट आवरून नाही का? चलो बाय.
काही वेळाने कार्तिक घरी आले होते हॉस्पिटलमधून. तर नेट कॅफेमध्ये मला जायचं होतं, तर इकडे डुगूसुद्धा झोपलेला होता. तर त्याच टायमाला मला नेट कॅफेला जाऊन फॉर्म सबमिट करायचं होतं, पण कार्तिकचं असं होतं की त्यांना इमर्जन्सीमध्ये कधीही हॉस्पिटलला जावं लागणार होतं. तर ते म्हणालेत की आपण ट्राय करून बघूया घरीच फॉर्म भरायचं म्हणून. तर ते घरीच फॉर्म भरत होते आणि त्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स लागणार होते तर ते मग मी त्यांना सांगत होती आणि म्हणालेत की जर का नाहीच झालं सबमिट तर आपण म्हणजे उद्या तू जाशील आणि सबमिट करून घेशील नेट कॅफेमध्ये. त्याच नंतर डुगूसुद्धा उठला थोड्या वेळाने आणि डुगू कुठला विचार करत होता तर माहिती नाही, म्हणून मी त्याची छोटीशी अशी क्लिप ॲड केलेली आहे.
आणि ना फॉर्म वगैरे सगळा सबमिटही झाला, म्हणजे अपडेट झाला, सगळंच काही झालं, पण ना माझी फोटोच अपलोड होत नव्हती. तर त्यामुळे खूपच म्हणजे इतका वेळ घेतला त्या फॉर्मनी की भयंकरच. आणि रात्रीच्या साडे अकरा बाराला माझा फॉर्म म्हणजे अपलोड झाला आणि त्यानंतर मी नेक्स्ट डेचा व्हिडिओसुद्धा मी ॲड करत आहे.
हॅलो, तर मैत्रिणींनो, काय झालं होतं काल मी जाणार होती हॉस्पिटलला आणि माझा आर आर बीचा फॉर्म भरायला. तर त्याच टायमाला डुगूची तयारी वगैरे करून दिली तर तो झोपून गेला. तर मग ते माझं जाणं कॅन्सल झालं आणि हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. तर मग मी म्हटलं ठीक आहे, आता उद्याला वगैरे जाणार फॉर्म भरायला. तर मग कार्तिकच आलेत त्यावेळेस. तर मग ते म्हणाले की मीच फॉर्म भरून देते तुझा, जर झालं तर ठीकच आहे, सक्सेसफुल झालं तर, सबमिट झालं तर. तर मग म्हटलं ठीक आहे, त्यांनी ट्राय केला आणि फॉर्म पण त्यांनी भरून दिलं मग माझं. तर आता उद्याला म्हणजे बुधवारला माझी मैत्रीण येणार आहे, तर प्रगती. तर ती म्हणाली की आपण सोबतच जाऊ हॉस्पिटलला, म्हणजे ते रिलेटिव्सला बघायला. तर मी येणार, मग सोबत जाऊ म्हणे, एकटी नको जाऊस असं ती म्हणाली. तर मग ठीक आहे, आता मी तो नंतर मी तुमच्यासोबत ते शेअर करणार हॉस्पिटलचं.
इथे ना बाबांनी खूप सारा भाजीपाला लावलेला होता, वांग्याची झाडं, भेंडीची, गोबीची वगैरे. तर ते खूप सारा भाजीपाला लागलेला होता, तर मस्त असा फ्रेश भाजीपाला घेऊन आली.
हॅलो मंडळी, तर आता मी डायरेक्ट शूट करत आहे संध्याकाळला. दुपारला काही शूट वगैरे केलं नाही, थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर काही एडिटिंग वगैरे करायचं होते व्हिडिओज, तर तेच एडिट करत बसली होती. आणि आता जात आहे आम्ही मावशीकडे. मावशीकडे गणपती बाप्पाचं जेवण आहे, तर त्यांच्याकडेच आम्ही सगळे जात आहे. आणि अशी छान मी रेडी झाली, आज ग्रीन कलरची साडी घातली. आता ह्या साड्या कशा सगळ्या पडूनच राहतात, तर आता आणि असे फेस्टिवल्स वगैरे राहिले तर तेव्हाच आपल्याला साड्या घालायला <laughs> मिळतात. तर त्यामुळे मग आता मी साडी नेसली आज. ओके, तर आम्ही सगळे जात आहे आता मावशीकडे. तर मावशी म्हणजे कार्तिकची मावशी आहे, माझ्या मावा सासूबाई, त्यांच्याचकडे जात आहोत आम्ही. तर ओके, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज भरपूर ठिकाणी आजच विसर्जन झालेलं आहे. उद्यापासून पौर्णिमा सुरू होत आहे बहुतेक, त्यामुळे आजच बहु पुष्कळ ठिकाणी आजच विसर्जन केलं आहे. काकांकडे पण आजच विसर्जन केलं. तर तिकडे मी काही गेली नाही, थोडा वेळ मग आज आराम केला होता इतक्या दिवसाचं, थोडी दगदग दगदग, तर त्यामुळे मग म्हटलं की आज आराम करते, काही एडिटिंग वगैरे करायचं तेच करत बसते. आणि डुगूकडे पण लक्ष द्यावं लागतो, तर त्यामुळे मग मी आज कुठेच गेली नाही. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ माझा आवडला तर आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, छान छान कमेंट्स करा, खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि आपले सबस्क्रायबर वाढत आहे, असं नाही की वाढत नाही आहे म्हणून, आपले सबस्क्रायबर रोजच वाढत आहेत. आणि देवाच्या कृपेने खरंच आपले लवकर एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे आणि चार हजार वॉच टाईम झाला पाहिजे. ओके, तर चलो आता आम्ही निघतो. डुगूला मी रेडी करते आणि त्यानंतर आम्ही निघतो.
त्यानंतर निघालो तर आम्ही मावशीकडे जायला, पण जात असताना ना आम्हाला रस्त्यामध्येच गणपती बाप्पाचे दर्शन झाले, सार्वजनिक गणपती बाप्पाचे. तर म्हटलं चला तिथे पण आपण दर्शन करून घेऊया. आणि बघा किती सुंदर मूर्ती आहे तर. आणि तसंही मला डेकोरेशनपेक्षा मूर्ती बघायला भरपूर आवडत असते. खूप सुंदर अशी मूर्ती होती. आणि ना आज म्हणजे दोनकडे दोन्हीकडे स्वयंपाक असतो, मावशीकडे आणि वैशुताईकडे सुद्धा. तर दोन्हीकडले फोन येतात, पण आम्ही ना नेहमी मावशीकडे जात असतो, वैशुताईकडे जात नाही. तर यावेळेस म्हटलं की आपण दोन्हीकडे जायचं, कारण नेहमीच ते सांगत असतात आणि जात नाही आपण, तर ते चांगलंही नाही वाटत. तर मग आधी आम्ही वैशुताईकडे गेलोत आणि वैशुताईकडल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतलेत आधी, आणि नंतर मग मावशीकडे गेलोत. तर ना हा फिश पॉट बघून डुगूला खूप मज्जा येत होती. त्याला असं काही वेगळं दिसलं ना तर त्याला खूपच मज्जा येत असते. आणि ह्या आहेत वैशुताई, कार्तिकच्या चुलत बहीण आहेत. आणि त्यांचं माझं बोलणं सुरू होतं. मी ना त्यांच्याकडे पहिल्यांदाच आलेली आहे. माझं जेव्हापासून लग्न झालं आहे तर मी पहिल्यांदाच त्यांच्या घरी गेलेली होती. तर असंच आमचं बोलणं सुरू होतं. आणि त्यानंतर आम्ही गेलोत मावशीकडे आणि डुगूची तर मजाच मजा असते मावशीकडे मस्त अशी. सगळ्यांचा लाडाचा आहे हा ससा.
असं जमलं जमलं जमलं.
नाही.
तो खातो ना सोप.
अटकली अटकली होती ती.
एकट्या कुठं चालला कोण?
कोण नेऊन दिला होता?
काय फॅन फॅन पाहिजे.
कमलेश.
मावशीचा कान कसा आहे आता?
कान का पाहिजे असं विशेष ऐकायला नाही का?
हम्म.
भरला गेला काल रात्री.
हो, माहिती आहे मला.
लास्ट टाइम वर ते सेल्फी कामी पडली.
हम्म.
मुली नाही आल्या काऊन
सेल्फीले काढून एडिट करून.
पण माझ्या घर अरे घर करायचं करायचं.
लावत नाही पाठव.
ए ए आय चालू असेल, ए I A I.
अरे असं काय ते?
हो, चांगला स्पीकर विकरचं भांड वाजताच होत होते.
तुमच्याकडे कसं अं, हे म्हणजे सगळेजण हजर असले
उडून गेला असेल
कसं का पाण्यात कसं टाकलं?
हं? हो.
एका पोरीने धक्का मारला <laughs> धपकन पाण्यात.
ठेवून होता का कुठं?
हा, ठेवला होता टेबलवर पाण्याच्या कॅनच्या तिथं.
ओके, तर आता आम्ही आलोत घरी आणि <laughs> काय झालं माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला, मी तुम्हाला सांगते. मी ना म्हणजे जेवण वगैरे झालं आणि हात धुत होते, तर एक मुलगी आली मागून आणि तिने ना असा धक्काच मारला, तर माझा फोनच ना डायरेक्ट त्या पाण्यामध्ये पडला. तर आता मी दुसऱ्या मोबाईलने शूट करत आहे. तर असं माझ्यासोबत इन्सिडेंट झाला, मला खूप वाईट वाटलं, कारण त्या मोबाईलचा स्पीकर नको जायला पाहिजे, कारण तिथूनच मी सगळं व्हिडिओज वगैरे शूट करत असते. I hope असं काहीच नको व्हायला. आता मी हे आल्यानंतर हेअर ड्रायरने त्याला सुकवलं आणि त्याच्यानंतर आता मी तांदळामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आता बघू उद्याला ओप म्हणजे मी ऑन करून बघेन मोबाईलला, तर बघू आता काय होते. तर I hope की त्याचा स्पीकर नको म्हणजे नकोच जायला पाहिजे, नाहीतर खूपच म्हणजे खूप प्रॉब्लेम्स येणार.
तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून जा मैत्रिणींनो. असेच स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. बाय. टुकू, तू काय करतोस? ये इकडे. अरे बापरे. आणि यांनी बघा काय केलं. तर आता आता मी इकडे थोडंसं शूट करत बसली तर यांनी सगळ्या टिकल्या अशा सांडवून दिल्यात. हे बघा, ह्या सगळ्या आता टिकल्या सांडवून दिल्यात. तर आता मला ह्या उचलावं लागेल, ह्या सगळ्या व्यवस्थित करावं लागेल. हा काही नाही काही म्हणजे एक ना एक कारनामा करून ठेवतो. हो ना डुगू, करून ठेवतो ना. आणि त्या दीदीनी आईचा फोन पाण्यामध्ये पाडलं ना डुगू, तू सुद्धा होता ना तिथे. हम्म हम्म, तो फोन त्यांनी पाण्यामध्ये पाडलं आता, म्हणजे त्या मुलीनी पाण्यामध्ये पाडलं. पाहायला पाहिजे ना, है ना? देवाला तू प्रार्थना कर हं? मोबाईलचं स्पीकर नको जाऊ देवा. ए बाबू, ते नसतं तसं नसतो करत. चल बाय कर आता, मग बाय कर, बाय बाय कर, टाटा. याचा टॅग आहे टाटा. आपण बाय म्हणतो ना तर हा मस्त टाटा टाटा म्हणत असतो. आणि फ्लाइंग किस नाही दिली तू सगळ्यांना? हा छान छान दे, अशी मोठी दे फ्लाइंग किस दे, मोठी दे, असं कर. हा म, म, कसं करतो तू? तसं कर डुगू, डुगू फ्लाइंग किस दे. नाही देत? ओके ओके फ्रेंड्स, तर चला बाय, गुड नाईट.